नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेत आज ऐश्वर्याचं बिंग फुटल्याने जो काय तमाशा झालाय एकदम भारीच. पण तरीसुद्धा ऐश्वर्या ती तिने सगळ्यांना चॅलेंज केलंय की मी तुम्हाला सगळ्यांना ओपनली चॅलेंज करते की मी एकालाही सोडणार नाही. पण पुढे जानकीने काय केलं जाणून घेण्यासाठी आजचा भाग पूर्ण बघा. चला मग आजचा भाग सुरू करूया. तर आजच्या भागाच्या सुरुवातीला नाना ऐश्वर्या म्हणत असतात की तुझ्या पायाखालची जमीन सरकली वाटतं. आमच्यासुद्धा पायाखालची जमीन अशीच सरकली होती ज्यावेळेस तुझा खरा चेहरा आमच्या समोर आला होता. यावेळेस नाना तिच्या वडिलांचं पण कौतुक करतात. ते म्हणतात की तुझा बाप सयाजीराव बरा होता, तो डायरेक्ट तरी दुश्मनी करायचा समोरासमोर, तू मात्र खालच्या पातळीवर गेली. मग मात्र ऐश्वर्या कळतं की लग्न वगैरे सगळं खोटं होतं. आणि जानकी समोर येत म्हणते हो, हे लग्न वगैरे सगळं खोटं होतं आणि हा प्लॅन माझा एकटीचा नाही तर आमच्या पूर्ण कुटुंबाचा होता. म्हणजे आम्हाला सगळ्यांना तुझा खरा चेहरा आधीच कळला होता आणि मी तर तुला तेव्हाच ओळखलं होतं ज्या दिवशी तू आमच्या घरामध्ये पहिल्यांदा आली होतीस आणि तू प्रत्येक प्रत्येकासोबत कसं वागली हे तुलाही माहितीच आहे. मग मात्र ऐश्वर्या जाम चिडते. ती म्हणते बरंच झालं, एक प्रकार हे चांगलंच झालं की माझा खरा चेहरा तुमच्या समोर आला. म्हणजे आता मला एकदम आदर्श सून म्हणून तुमच्यासमोर वावरण्याची काहीही गरज नाही. आता मी तुम्हाला ओपनली चॅलेंज करते की मी तुम्हाला कोणालाही सोडणार नाही. आणि ती मात्र जानकीला म्हणते, जानकी तू एक गोष्ट विसरली वाटतं की तुझी आई अजूनही माझ्या ताब्यात आहे आणि आता बघ मी तुझ्या आईसोबत काय करते ते. मग मात्र जानकी इमोशन होत ओरडते, काय करणार आहेस तू? माझी आई मेली आहे, या जगात नाहीये हे मला माहिती आहे. मी तुझे मेसेज वाचले होते आणि त्यावरून मला कळलं की माझी आई आता या जगात नाहीये. हे ऐकल्यानंतर मात्र ऐश्वर्या एकदम चिडीचूप होते. मग जानकी जरा थाराळ येते, म्हणते काय झालं ऐश्वर्या, आता बोल ना, आता काय बोलत नाहीयेस तू? मग मात्र अवंतिका बोलायला लागते आणि मग अवंतिका त्या तिच्या मैत्रिणींना म्हणजे ऐश्वर्या मैत्रीण म्हणते निघा आता इथून, झाला तमाशा एवढा पुरे आहे ना, आता निघता का तुम्हाला हाकलून देऊ. मग तिच्या मैत्रिणी बाहेर पडतात. मग ऐश्वर्या पण तिथून जायचा प्रयत्न करते, मात्र जानकी समोर येऊन तिला अडवते आणि तिला म्हणते थांब, इतक्या लवकर तुला बाहेर पडू देणार नाही, तुझा अजून हिशोब बराच बाकी आहे. मग ती म्हणते काय करणार तुम्ही आता, मला मारणार का? मारा मारा, पण मी पण ऐश्वर्या आहे, लक्षात ठेवा, असं ती म्हणते. मग मात्र प्रत्येक जण म्हणजे घरातला प्रत्येक जण त्यांच्यासोबत ऐश्वर्याने काय काय केलं होतं त्याचा पहाडा वाचून दाखवतो आणि आपला त्या फ्लॅशबॅक दाखवतात ते प्रत्येकसोबत तिने काय काय केलं होतं ते. पुढे मात्र मग आईच मध्ये बोलतात. त्या म्हणतात जानकी ही इतकी नीच बाई ना, हिला आपल्या घरातून हाकलूनच दिलं पाहिजे, कारण हिने जे काय केलं ना फक्त संपत्ती पैशासाठी केलं. जानकी सुद्धा म्हणते हो ऐश्वर्या, तू जर आमच्याशी प्रेमाने वागली असतीस ना तर तू पण आज या कुटुंबाचा भाग असली असतीस. आज बघ आज माझ्यासोबत सगळं कुटुंब आहे माझं आणि तू तू एकटी पडली आहेस, तुझ्या मागे कोणी नाही. ती म्हणते ठीक आहे ठीक आहे, जरी कोणी नसेल ना तर मी ऐश्वर्या ऐश्वर्या असं म्हणत ती एकदम मिजाज मिरावं लागते. ती म्हणते माझं कोणीही काही वाकडं करू शकत नाही, तुम्ही काय तुम्ही कोणीही काही करू शकत नाही. मग मात्र आई पुन्हा मध्ये पडते. ती म्हणते जानकी हिला धडा शिकवावाच लागेल. मग ऐश्वर्या म्हणते काय करणार आई, मला मारणार का, मारा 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 असं म्हणून ती गाल पुढे करते आई पुढे. मग मात्र आई म्हणते मी नाही, तुझा हिशोब जानकी करेल, कारण तिनेच तुझा खरा चेहरा सगळ्यांसमोर आणलाय. मग मात्र आई कोणाकडनं तरी दोन काठ्या मागवते, एक देते जानकीला आणि ऑब्व्हियसली दुसरी तुम्हाला माहिती आहे एक जाते ऐश्वर्याच्या हातामध्ये. आणि उद्याच्या भागामध्ये दोघांमध्ये जोरदार भांडण होणार. आणि आपण प्रोमोत बघितलं आहे की जानकी सहकुटुंब ऐश्वर्या बाहेर पाडतात, ढकलतात, मात्र ऐश्वर्या इथे सुद्धा त्यांना चॅलेंज करून निघून जाते मित्रांनो, कारण उद्याच्या येणाऱ्या भागात सुद्धा एक जबरदस्त ट्विस्ट येणार आहे. तर आजचा भाग तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुम्हाला मालिकेत पुढे काय होईल काय वाटतं कमेंट करून तेही कळवा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.